कालच सायंकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहीत सुद्धा नव्हतं की म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकताच बाहेर निघालेलो आहोत. आणि उमेदवार खरं तर कोण कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही, किती उमेदवार आहेत, किती विड्रॉल करतात, त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही. परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही, म्हणजे 2002 पासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारासोबत प्रचार करीत असतो, त्यावेळेस 11 तालुक्यामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं मला तरी आणि ज्या काम करणाऱ्या माणसाला लोकसभा काय आणि जिल्हा परिषद काय आणि ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही. परंतु लोकसभा ही खूप मोठा विषय आहे, थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल. आणि
आपल्या आलेला आहे, तर ही लढत आता आपल्यासाठी कठीण होणार आहे का?
आता ह्याच्याबद्दल काही मी जास्त बोलू शकत नाही. मला महायुतीकडून उमेदवारी अर्ज बेफॉर्म देण्यात आला म्हणून मी भरला. वरिष्ठ मंडळी त्यांच्यासोबत बातचीत करून मार्ग निघेल असं मला तरी वाटते.
सर, शेतकऱ्याचे प्रश्न आहे.
मी सर्वात जास्त आरोग्यावर काम करत असतो, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप मेळावे घेतलेले आहेत, पीक विम्यासाठी सुद्धा वेळोवेळी रास्ता रोको आंदोलन केलेले आहेत, प्रसंगी गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यामुळं जे जनतेच्या छोटे मोठे कामं असो किंवा विकास कामं असो याच्यासाठी मी गेल्या 30 वर्षापासून नेहमीच झगडत असतो. त्याच्यामुळेच मला
दादा, महत्वाचा प्रश्न, आपल्या आपण त्यांना मागे टाकतो कारण तुमच्याच विभागामधून
तुम्हाला 4 तारखेला 4 जूनला रिझल्ट कळूनच जाईल. मी बोलण्यापेक्षा रिझल्ट मध्ये कळूनच जाईल काय जनता काय करते ते. आणि जनते
खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कट करून उमेदवारी तुम्हाला देण्यात आली, यामध्ये खासदार साहेबांची काही नाराजी असू शकते का?
नाही, कालच तुम्ही खासदार साहेबांनी इथं हिंगोलीत येऊन मला गुच्छ देऊन त्यांची बाईट सुद्धा आपण मीडियाच्या मार्फत बघितली असेल की त्यांनी आमचे बालपणाचे मित्र आहेत, क्लासमेट आहोत आणि त्यांना दिलं काय आणि मला दिलं काय, काही मला तरी असं काही वेगळं वाटत नाही.
लोक होते त्याबद्दल आपण दोन शब्द काय बोलणार?
उमेदवारीची एवढ्यासाठी मला तरी वाटते अशी मिळाली.
कारण हा ऐतिहासिक झालेला आहे की जे आपलं
लागले फॉर्म घेऊन, परंतु त्यांना यवतमाळला फॉर्म भरायला जायला वेळ कमी पडू लागला, म्हणून त्या चौकातून उतरून ताबडतोब निघून गेले. आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस 2019ला मी विधानसभेची खूप मोठ्या प्रमाणात तयारी केली होती आणि त्यावेळेस मी मातोश्रीवर धडधड रडलो. म्हणजे ज्यावेळेस मला 5 वाजता शेवटच्या बी फॉर्म दुसऱ्याला दिला, तर त्याच वेळेस तिथं एकनाथ शिंदे साहेब सुद्धा होते, की त्यांना असं समजलं की खूप माझ्यावर अन्याय झाला आणि अन्यायाची पावती म्हणून त्यांनी तिथली तेव्हाची आठवण ठेवूनच ही मला अनपेक्षित, माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं, मला लोकसभा लढवायची सुद्धा नव्हती. हेमंत भाऊला थोडस थांबा म्हणले, यांच्यावर अन्याय झालेला आहे 2019ला आणि म्हणूनच मला उमेदवारी कालची बहाल झालेली आहे.
हिंगोली.